जी आहे संपूर्ण राज्याचं पहिलंच महाअधिवेशन महाराष्ट्राचे मुख्य नेते आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री लाडके मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली कोल्हापूरमध्ये अंबाबाईच्या दर्शनानं पार आहे आणि ही आमच्यासाठी एक अत्यंत महत्त्वाची आणि भाग्याची गोष्ट आहे की ज्या आई अंबाबाईचं दर्शन घेऊन खऱ्या अर्थानं हे शिवदिनस्य पेलण्याची ताकद आणि स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंचे आशीर्वाद यांच्या माध्यमातून तळागाळातल्या सर्वसामान्य माणसापर्यंत शिवसेना पोहोचवण्यासाठी आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब आज कोल्हापूरला या ठिकाणी सतरा तारखेला येत आहेत दोन दिवसाचं अधिवेशन त्या ठिकाणी सोळा सतराचं या ठिकाणी आहे आणि महामेळावा सतरा तारखेला या ठिकाणी होतो आहे लाखोंच्या संख्येनं लोक महाराष्ट्रभरातनं या कार्यक्रमासाठी येत आहेत आणि कोल्हापूर नगरी त्यांच्या स्वागतासाठी सज्ज होते आजच्या ज्या बैठका चालू आहेत त्यामधनं संपूर्ण महाराष्ट्रातलं आणि कोल्हापूर सांगली जिल्ह्यातले जवळच्या जिल्ह्यातले लोकांच्या पदाधिकाऱ्यांच्या बैठका झाल्या मुंबईवरनं नेते मंडळी या ठिकाणी आहेत त्यांच्याशी संवाद सुरू आहे आणि पाहणी आणि त्याच्याबरोबर कार्यक्रमाचं नियोजनाची या ठिकाणी लोकसभेची भाषा आहे विद्यमान काय दिलं अगदी तुम्ही विचारलेला प्रश्न बरोबर आहे तो प्रश्न आपण आज न बोलता आमच्या अधिवेशनाची तयारी चालू आहे आम्ही निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये त्याची उत्तरं या ठिकाणी मिळतील